दिसत आहेत. माता भगिनी आक्रोश करतायत. सर्वसामान्य मराठी माणूस जो कोरोना काळानंतर त्याची कंबर मोडली गेली होती, नोकऱ्या गेल्या होत्या, त्यातून मार्ग काढत स्वतःच्या परिवाराचा आणि स्वतःच्या पोटाचा विचार करण्यासाठी स्वतःच्या कष्टातून इकडून व्याजाने पैसे घेऊन किंवा कोणाकडून तरी उसने पैसे घेऊन काहीतरी मार्ग काढून आपली एक छोटीशी हातगाडी चालवत होता, ज्यातून तो वडापावचा व्यवसाय असेल, दाबेली असेल, पाणीपुरीसारखा व्यवसाय असेल, पोळी भाजी केंद्र असेल, या व यासारखे इतर अनेक छोटे मोठे व्यवसाय तो करत होता. पण गेल्या तीन दिवसांपासून बदलापूर शहरात ही सगळी परिस्थिती निर्माण होण्याचं कारण काय याचा जर विचार तुम्ही केला असेल तर ती गोष्ट आहे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी या शहरात बेकायदेशीरपणे राबवलेली अतिक्रमण विरोधी कारवाई. खऱ्या अर्थाने एक अधिकारी बदलापूर शहरात येतो, त्याला या शहराचा स्वभावही माहीत नसतो, त्याला या शहरातल्या लोकांच्या बद्दलची माहिती नसते, हे शहर समजून घेण्यात ते अजून सक्षम नसताना त्यांनी म्हणजे एखाद्या दिवशी मनात येणार आणि थेट बुलडोजर काढायचं. आणि बदलापूर शहरात गेल्या तीन दिवसापासून आपण बघितलं असेल त्यांनी बुलडोजर राज या ठिकाणी सुरू केलाय. अहो, आमचा सर्वसामान्य मराठी माणूस जो या ठिकाणी छोट्या मोठ्या गाड्या चालवून म्हणजे हातगाड्या विकत घेतो किंवा हातगाडी बनवून घेतो आणि त्याच्यावर आपला व्यवसाय थाटतो का आणि कशासाठी? तुम्ही जर बघितलं असेल तर काल परवापर्यंत म्हणजे पहिल्या दिवशी जी कारवाई झाली त्या कारवाईनंतर कात्रज परिसरात ज्या महिला होत्या त्या महिलांची कोणाची वडापावची गाडी होती, कोणाची चहाची टपरी होती. अहो, त्यांचा सार्वजनिक नीतिमत्तेला सोडा, रहदारीला सुद्धा अडथळा नव्हता ना वाहतुकीला अडथळा होता. आज तुम्ही त्या ठिकाणी गेला, तुम्ही थेट प्रोक्लेन असेल, जेसीबी असेल याच्या साह्याने त्यांच्या टपऱ्या उद्ध्वस्त केल्या, त्यांचे छोटे मोठे व्यवसाय उद्ध्वस्त केले. आज खऱ्या अर्थाने मुख्याधिकारी मारुती गायकवाड साहेब, मला तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही फक्त अतिक्रमण विरोधी कारवाई केली नाही तर ही बेकायदेशीर कारवाई करत असताना तुम्ही अनेक लाडक्या बहिणींचे संसार रस्त्यावर आणले, अनेकांवर उपासमारीची वेळ आणली. काल परवापर्यंत त्याच वडापावच्या गाडीमुळे कोणाच्या तरी घरात चूल पेटत होती, कोणाचे तरी मुलं शाळेत जात होते, कोणाच्या तरी उपचाराचं बिल भरलं जात होतं, कोणाचे तरी कुठेतरी फिरण्याचे स्वप्न पूर्ण करत पूर्ण होत होते, कोणाचं तरी उदरनिर्वाह त्यात चालत होता. आणि आज हे सर्व ठप्प आहे. साहेब, बदलापूर शहरात अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यासाठी एवढ्या मोठ्या जागा आहेत ज्या आम्ही तुम्हाला दाखवू असतो आणि दाखवलेल्या आहेत. साहेब, आम्ही तुम्हाला सांगतो की शिरगावमध्ये एवढा मोठा नैसर्गिक ओढा ज्या बिल्डरांनी बंदिस्त केला, अतिक्रमण करून गिळंकृत केला, साहेब तिकडे अतिक्रमणची कारवाई का नाही? साहेब, आमची छोटीशी माता भगिनी जिचा कोणी आधार नसतो, नवरा नसतो, मुलगा नसतो, आई बाप नसतात, ती जर वडापावची गाडी लावत असेल साहेब स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी, तर त्या बाईचा तुम्ही व्यवसाय उद्ध्वस्त करणार. साहेब, बघितलीत का त्या लोकांच्या डोळ्यातले अश्रू? साहेब, एकदा जाऊन बघा, त्या माता भगिनींचा आक्रोश ऐका, त्यांनी जे जे काही वस्तुस्थिती सांगितली ती ऐका साहेब. आज बदलापूर शहरात एक बलाढ्य लॉबी आहे, ज्या लॉबीने या शहरावर खऱ्या अर्थाने अर्ध्या शहरावर अतिक्रमण केलेलं आहे, त्याच्याकडे तुम्ही बघणार नाही साहेब.
साहेब, बदलापूर वेस्टला अनधिकृत तीन वेळा कारवाई झालेले बत्तीस गाडे पुन्हा एकदा उभे राहतात. त्याच्याकडे साहेब तुम्ही कोण कधी डोळे उघडून बघितलं असं आमच्या निदर्शनास आलं नाही. साहेब, आजही तुम्ही बदलापूर वेस्टला कारवाई करत होता तेव्हा तिथून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर ते बत्तीस गाडे होते. साहेब, ते जर गाडी तुम्ही तोडली असते ना तर खऱ्या अर्थाने आज जे दोन तीन लोक तुमचं कौतुक करतायत साहेब की मुख्याधिकारी किती चांगले आहेत, मुख्याधिकाऱ्यांनी किती काम केलं, मुख्याधिकाऱ्यांचं यांनी कौतुक केलं, त्यांनी कौतुक केलं. साहेब, सामान्य माणूस आणि शहरातला कोणताही माणूस मला तुमचं कौतुक करताना अजून दिसला नाही. पण आम्ही मानायचं कसं की तुमचं आम्ही कौतुक करायचं? साहेब, असं काय केलं तुम्ही की तुमचं आम्ही कौतुक करायचं? साहेब, द्यायचे आहेत तर आम्ही त्या गरीब लोकांच्या डोळ्यातले अश्रू बघून प्रतिक्रिया देणार होतो आणि त्या प्रतिक्रिया साहेब नक्कीच तुमच्या समर्थनार्थ नसतील. साहेब, तुम्ही एक प्रशासकीय अधिकारी, एक लोकसेवक आणि या जनतेचे नोकर असताना तुमच्या मनात ती भावना असायला पाहिजे होती. तुम्ही जर या ठिकाणी एका ज्या मोठ्या मोठ्या लोकांनी या ठिकाणी नाले ओढे या ठिकाणी मोठे मोठे गाळे उभे केले, नाले ओढे गिळंकृत केलेत, बंदिस्त केले, त्यांच्यावर जर अतिक्रमण विरोधी कारवाई केली असेल ना साहेब, तर अभिमानाने सांगू शकलो असतो की आमच्या शहराला असा अधिकारी लाभलाय. साहेब, याच शहरात आम्ही जेव्हा म्हणतो की साहेब सामान्य माणसांचे प्रश्न मार्गी लावले जात नाहीत, तेव्हा साहेब तुमचे उत्तर असतात की जर आमच्या नादाला लागला तर तुमच्यावर तीनशे त्रेपन्न दाखल करू. साहेब, तुम्ही अनेक सामाजिक कार्यकर्त्यांना तीनशे त्रेपन्नच्या धमकीने दाबण्याचा प्रयत्न करत असतात. काल परवा मी तुमच्या बाईट ऐकत होतो साहेब, तुम्ही त्या म्हणालात की जर कोणी बुलडोजरच्या आडवी आला तर त्या त्याच्यावर तीनशे त्रेपन्नची कारवाई करू, असं करू, तसं करू. साहेब, तुमचे अधिकारी ज्या माता भगिनींच्या टपऱ्या त्यांनी तोडल्या त्या महिलांना सांगतात की मधी आलीस तर तुझी तुझ्या अंगावर जेसीबी घालू. साहेब, छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्कारात वाढलेला हा महाराष्ट्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलेला महाराष्ट्र, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी घडवलेला ठाणे जिल्हा. साहेब, या ठाणे जिल्ह्यातल्या या बदलापूर शहरात आमच्या माता भगिनींना सांगितलं जातं मधी आलीस तर तुझ्या अंगावर बुलडोजर घातलं जाईल. तेव्हा मुख्याधिकारी साहेब तुमचं अपयश आमच्या लक्षात येतं. साहेब, तुम्ही जी अतिक्रमण विरोधी कारवाई करत असाल त्यामुळे काही लोकांना असुरी आनंद होत असेल, तुम्हालाही असुरी आनंद झाला असेल, पण तो आनंद जास्त काळ टिकणार नाही साहेब. साहेब, एकदा जाऊन बघा त्या माता भगिनींच्या डोळ्यात, एकदा जाऊन बघा त्या माता भगिनींच्या घरात, साहेब एकदा जाऊन बघा त्या अपंग बांधवाच्या घरात की त्याची चूल कशी पेटत असेल. साहेब, तुम्ही प्रशासकीय अधिकारी, तुम्हाला बलाढ्य पगार, नोकर चाकर, गाडी, बंगला सगळं. पण साहेब, आमचा मराठी माणूस ज्यावेळेस रस्त्यावर एक वडापावची गाडी उभी करतो ना साहेब, त्याच्यावर त्याच्या शाळेच्या शाळेत जाणाऱ्या पोरांची फी भरली जाते साहेब, त्याच्या बायकोचं उपचाराचं बिल भरलं जातं साहेब, त्याच्या घरातलं बिल भरलं जातं साहेब, त्याच्या घरातलं राशन पाणी त्या पैशातून होतं साहेब. साहेब, गाडी बनवा, माणसाकडे पैसे नसतील तर साहेब तो उसने पैसे घेतो, व्याजाने पंधरा टक्क्यांनी पैसे घेतो आणि मोठी मोठी वीस पंचवीस पन्नास हजाराची गाडी विकत घेतो आणि त्यात पाच पन्नास हजाराचा माल भरून जातो.
साहेब, काल परवा असे चित्र होते की काही नवखे तरुण जे हे निराधार आहेत, कात्रज परिसरातलीच घटना आहे साहेब, त्यांना आपण उद्ध्वस्त केलं साहेब. साहेब, काय उत्तर देणार त्या माता भगिनींना, काय बघणार त्यांच्या डोळ्यात? साहेब, तुम्हाला कारवाई करायचीच होती ना साहेब, तर ती अनधिकृत बत्तीस गाड्या का नाही तोडले? साहेब, सुरुवात जर त्या अनधिकृत बत्तीस गाड्यांपासून केली असती ना तर आमच्या शहरातल्या लोकांना सांगून सांगायची गरज पडली नसती की अरे तुम्ही गाड्या काढा, अतिक्रमण मुक्त शहर आपल्याला करायचं आहे. जनतेने हसत हसत तुमचं ऐकलं असतं आणि तुम्ही कारवाई करायच्या आधी साहेब स्वतः या शहराला अतिक्रमण मुक्त केलं असतं. साहेब, एक नोटीस नाही, पूर्वसूचना नाही, जाहीर आवाहन नाही, थेट बुलडोझर राज तुम्ही या शहरात सुरू केलं. साहेब, सुसंस्कृत बदलापूर शहराला अनेक प्रशासकीय अधिकारी लाभले, अनेकांनी या ठिकाणी लोकांशी जुळून घेतलं, लोकांच्या प्रश्नांना वेळ दिले, लोकांचे प्रश्न जबाबदारीने सोडवले. साहेब, तुमच्याच आधी असणारे आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त आदरणीय गोडसे साहेब, साहेब जोपर्यंत या कुरगाव बदलापूर नगर परिषदेचा इतिहास लोक वाचतील, ऐकतील आणि बघतील, जो महा उद्या भविष्यात महानगरपालिका झाली तरी तेव्हा या बदलापूर शहरातला प्रत्येक माणूस अभिमानाने सांगेल की आमच्या शहरात आम्ही तुकाराम मुंडेंसारखा एक कर्तव्यदक्ष अधिकारी बघितला होता, ते म्हणजे आदरणीय गोडसे साहेब. अहो, त्या माणसाच्या कॅबिनला वेळाची गरजच नव्हती हो. आज तुम्हाला भेटायचं म्हटलं की तीन वाजता तिकडे येऊन बसायचं, पाच वाजेपर्यंत तुम्ही तिकडे बसवणार, पाचच्या नंतर सर्वसामान्य माणसाला घेणार, दोन मिनिटं त्याला बोलणार आणि त्याची अडचण न ऐकून घेता त्याला बाहेर काढणार. साहेब, शहरात आज खऱ्या अर्थाने मला एक म्हणावंसं वाटतं, खेद आहे साहेब, मला तुमच्याबद्दल वाईट बोलण्याचा किंवा तुम तुम्हाला विरोध करण्याचा नक्कीच हेतू नाही, पण साहेब त्या माता भगिनींचे अश्रू मी बघितले साहेब, त्या सर्वसामान्य अपंग माणसांचे अश्रू मी बघितले साहेब. मी त्या कात्रज परिसरात आणि शबरी हॉटेलच्या परिसरात आपटेवाडीत फिरतोय साहेब. ज्या पद्धतीने तुम्ही कारवाई केली आणि डामडोल काही तुमचे सहकारी मित्र असतील कदाचित, सहकारी मित्रच म्हणून जे तुमची प्रसिद्धी करत होते की जिथून विरोध तिथूनच कारवाई. साहेब साहेब सामान्य जनता तुम्हाला विरोध करणारच का मुळात? तुम्ही तर मोठमोठ्या नेत्यांशी तुमचे संबंध साहेब, तुमच्यावर राजकीय वरदहस्त साहेब, तुमच्या विरोधात कोण आवाज उठवणार आहे? आणि आवाज उठवला तर तुमच्याकडे साहेब सर्व यंत्रणा आहे, तुमच्याकडे तुमचे अधिकारी तुम्ही म्हणाल ते करायला तयार असतात साहेब. एखाद्यावर तीनशे त्रेपन्न दाखल करण्याची धमकी तुम्ही उघड उघड सर्वांना देता साहेब. कोण साहेब तुम्हाला विरोध करणार आहे? पण साहेब एक तुम्ही विसरलात, बदलापूर शहरातली जनता जशी शांत, संयमी आणि सुसंस्कृत आहे तशी ती जनता इतिहास आणि क्रांती घडवणारी. साहेब, एकदा आमच्या बदलापूरकरांनी आमची ताकद दाखवली नाही साहेब. आज बदलापूर शहरात ज्या पद्धतीने तुम्ही बेकायदेशीरपणे कारवाई केली, ज्या ज्या पद्धतीने सर्वसामान्य मराठी माणसाला साहेब रस्त्यावर आणलं, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांचे संसार उद्ध्वस्त तुम्ही केले, त्यांचं व्यवसायाचं उदरनिर्वाह त्यांच्या पोटावर लाथ मारली साहेब. आज ती लोक तुम्हाला सांगतील की बदलापूर म्हणजे काय.
साहेब, तुम्ही जी कारवाई करत असाल त्या कारवाईला आमच्या शुभेच्छा आहेत. आम्ही तुम्हाला अडवू शकत नाही साहेब, आणि तुम्ही तसं ऐकणारही नाही, कारण तुमच्याकडे अधिकार आहेत, खुर्ची आहे आणि पॉवर आहे. तर साहेब, ते अधिकार, ती खुर्ची ह्याच जनतेमुळे आणि ह्याच जनतेसाठी तुम्हाला मिळालेली आहे, हे मात्र तुम्ही सोयीस्करपणे विसरला. अहो, एक लोकसेवक अधिकारी हा जनतेचा नोकर असतो, जनतेसाठी तो बांधील असतो, जनतेसाठी तो तिथे असतो, तो जनतेला दाबण्यासाठी नसतो, जनतेवर तीनशे त्रेपन्न सारखे गुन्हे दाखल करण्यासाठी नसतो. साहेब, हे तुमच्या लक्षातच आलं नाही. साहेब, तुमच्या आधी बरेच प्रशासकीय अधिकारी, आम्ही मी गोडसे साहेबांचं वारंवार नाव घेतोय साहेब. अहो, एखादं आंदोलन, उपोषण, निदर्शन, निषेध काय असेल ना, तर तो माणूस हसत हसत पुढे जायचा आणि त्यांना समजावून त्याची भूमिका सांगायचा, त्यांची भूमिका ऐकायचा आणि मार्ग काढायचा आणि या शहरातल्या जनतेला अशा पद्धतीने त्या माणसाने सांभाळलं साहेब. साडेतीन वर्ष तो माणूस या ठिकाणी प्रशासक होता, आज त्या माणसाचं नाव अजरामर असेल साहेब चांगल्या गोष्टींसाठी. आणि जेव्हा जेव्हा साहेब तुमचं नाव घेतलं जाईल ना, त्या त्यावेळेस सर्वात अप्रिय आणि जनतेच्या विरोधातला मुख्याधिकारी म्हणून साहेब तुमची ख्याती असेल या शहरात. साहेब, तुम्ही जी कारवाई करत असाल त्या कारवाईला आम्ही रोखू शकणार नाही, आम्हाला रोखायचं पण नाही, कारण तुम्ही आता दाखवताय की बघा मी किती सटीक आहे, माझ्याकडे किती ताकद आहे, मी किती मोठा अधिकारी आहे. पण साहेब, तुम्हाला ही कारवाई तुमची ज्यावेळेस थांबेल ना साहेब, त्यानंतर आम्ही सांगू की जनता या देशात किती मोठी आहे, जनता या देशात सर्वोच्च आहे साहेब. ज्या दिवशी तुमची कारवाई थांबेल त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून आमची कारवाई सुरू होईल आणि ती कारवाई जेव्हा सुरू होईल ना साहेब, आज जे थोडके दोन चार पंटर लोक तुमचं समर्थन करतायत, दोन चार लोक तुमचं कौतुक करतायत, दोन चार प्रतिनिधी तुमचं कौतुक करतायत ना साहेब, ती लोकही तुमच्या सोबत नसतील साहेब. ज्यावेळेस या बदलापूर शहरातली जनता रस्त्यावर उतरते ना साहेब, त्या त्यावेळेस या शहरातल्या जनतेने किती मोठा चुकीचा माणूस असेल तर त्याला त्याची जागा दाखवली आहे साहेब. हा इतिहास आहे बदलापूर शहराचा. आणि साहेब, हे तुम्हाला येत्या काळात समजेल. साहेब, तुम्हाला वाटत असेल की ही वडापाव विकणारी, दाबेली विकणारी, चहा विकणारी, टपऱ्या चालवणारी लोक अशिक्षित आहे, यांना काय समजतं. पण साहेब, ही तीच लोक आहेत. तुमची कारवाई थांबल्यानंतर हीच लोक जेव्हा रस्त्यावर उतर उतरतील ना साहेब, त्याच्या पुढच्या काही तासानंतर तुम्ही या बदलापूर शहरातून बदली होऊन गेलेला असाल साहेब. साहेब, आम्ही वाट बघतोय की कोणी ही कारवाई थांबवेल का? जिल्हाधिकारी असतील, पालकमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, हे तुम्हाला दाबतील का? तुम तुम्हाला अशा पद्धतीने बेकायदेशीर कारवाई करण्यास मज्जाव करतील का? साहेब, आम्ही थांबलोय. साहेब, आम्ही थांबलोय म्हणजे आम्ही शंड आहोत किंवा आम्ही काही करू शकत नाही अशातला भाग नाही साहेब. साहेब, आम्ही थांबलोय त्याचं कारण असं आहे की आम्हाला बघायचं की तुम्ही का ही कारवाई कुठपर्यंत घेऊन जाता. साहेब, ज्या गोरगरीब लोकांचे व्यवसाय उद्ध्वस्त करून त्यांना रस्त्यावर आणून तुम्ही ही कारवाईची सुरुवात केली ना, ही कारवाई त्या मुजोर लोकांपर्यंत जाईल का ज्यांनी या शहरात मोठमोठ्या पद्धतीने अतिक्रमण केले, मोठमोठे गाडी या ठिकाणी उभे केले, त्या लोकांपर्यंत ही कारवाई जाईल का साहेब? तोपर्यंत आम्ही वाट बघणार आहोत. आणि साहेब, ही जर कारवाई तिथे गेली नाही ना, तर या शहरातली जनता काय करू शकते हे आम्ही तुम्हाला दाखवून देऊ साहेब.
साहेब, तो दिवस दूर नाही ज्या दिवशी बदलापूर शहरामध्ये या ठिकाणी सर्वसामान्य माणूस रस्त्यावर उतरेल आणि या सरकारचं डोकं ठिकाणावर आणेल. साहेब, तुमच्या रूपाने एक आदर्श उदाहरण या महाराष्ट्राच्या मातीत पुन्हा एकदा साहेब निर्माण होईल की जेव्हा एक अधिकारी अशा पद्धतीने पद्धतीने जनतेचं शोषण करतो, माता भगिनींना रस्त्यावर आणतो, त्यांचे संसार रस्त्यावर आणतो, आमच्या अपंग बांधवांचे व्यवसाय नष्ट करतो, त्यावेळेस त्या महाराष्ट्रातली जनता काय करू शकते? एखाद्या शहरात जेव्हा अशी उदाहरणं घडतात त्यावेळेस ती जनता रस्त्यावर उतरून काय करू शकते? याचं उदाहरण आम्ही या सरकारला दाखवून देऊ साहेब. साहेब, मला माहित नाही की तुमच्यावर कोणाचा राजकीय वरद असतोय, तुम्हाला कोण पाठीराखा आहे तुमचा, पण साहेब आम्ही जनता आहोत आणि ही जनता सर्वांची पाठीराख आहे. पाठ राखली तर तो मोठा होतो आणि पाठ राखण करून द्यायची सोडली तर त्याचा कुणी वाली राहत नाही. साहेब, जे नेते जे लोक तुम्हाला सपोर्ट करत असतील ना अशा बेकायदेशीरपणे कारवाई करण्यासाठी, त्या लोकांना या शहरातली जनता त्यांची जागा दाखवेल साहेब. साहेब, दोन चार लोक तुमचं कौतुक करतायत त्यामुळे स्वतःला मोठेपण वाटून घेऊ नका. साहेब, तुम्ही लोकसेवक आहात, या शहराचे पालक आहात, तुमच्या तुमच्या हातात मोठी जबाबदारी आहे साहेब. आज अशा पद्धतीने सर्वसामान्य मराठी माणसाला भरून तुम्हाला काय मिळालं असेल हा प्रश्न माझ्या मनाला मी रात्रीपासून दिवसापर्यंत शेकडो वेळा विचारला साहेब. साहेब, जेव्हापासून त्या आई बहिणींचे अश्रू बघितलेत ना साहेब, तेव्हापासून या डोळ्यांना झोप नाही साहेब. काहीतरी करायला पाहिजे, रस्त्यावर उतरलं पाहिजे, अधिकाऱ्यांना निषेध नोंदवला पाहिजे, आंदोलन उपोषण निषेध केले पाहिजे साहेब, मनोमन वाटतं. पण थांबवलंय साहेब स्वतःला. का थांबवलं असेल? कारण ते अश्रू एवढे स्वस्त नाही साहेब. जे अश्रू आम्ही आमच्या माता भगिनींच्या डोळ्यात बघितलेत, जे अश्रू मी माझ्या सर्वसामान्य मराठी माणसाच्या डोळ्यात बघितलेत ना साहेब, त्या अश्रूंची किंमत तेवढीशी नाहीये साहेब. फक्त तुमची कारवाई थांबण्याची आम्ही वाट बघतोय. ज्या दिवशी, ज्या क्षणी, ज्या मिनिटाला ही कारवाई थांबेल ना साहेब, त्या क्षणी या शहरातली जनता, संपूर्ण बदलापूर शहरातली जनता रस्त्यावर उतरून कारवाई हातात घेईल. आणि ती कारवाई कुठे जाऊन थांबेल साहेब हे कोणीच सांगू शकणार नाही. पण त्या कारवाईचा अंत मी निश्चित तुम्हाला सांगतो. त्या कारवाईचा अंत साहेब असा असेल की पुन्हा भविष्यात तुम्ही तर साहेब बघा, ज्या वेळेस मी तुम्हाला खरं सांगतो, माझी भविष्यवाणी असेल किंवा माझी वैयक्तिक इच्छा असेल, माझ्या मनोमन साहेब जेव्हा तुम्ही कारवाई गरीब जनतेवर राबवली, ज्या पद्धतीने मी त्यांच्या डोळ्यात अश्रू बघितले, ज्या पद्धतीने चर्चा ऐकतोय शहरातल्या जनतेकडून, मायबाप जनतेच्या ज्या भावना आहेत साहेब, त्या भावना अतिशय उद्विग्न आहेत. त्या भावनांचा कधीही विस्फोट होऊ शकतो, ती जनता कधीही रस्त्यावर उतरू शकते आणि जिल्हाधिकारी कार्यालय, मुख्यमंत्री कार्यालय गाठू शकते आणि तुमच्यासारख्या मुजोर अधिकाऱ्याचा या ठिकाणून तबादला करा, तुमची या ठिकाणून हकालपट्टी करा, अशी मागणी कधी होऊ शकते साहेब? पण ही नुसतं मागणी नसेल साहेब. साहेब, आज ज्या पद्धतीने तुम्ही बदलापूर शहराचं वाटोळं करण्याचं काम हातात घेतलं, ते काम करण्यासाठी आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. पण एक निश्चित आहे, कोणी किती मोठा तुर्रम खान असला तरी तो आमच्या शहराचं वाटोळं करू शकणार नाही आणि आम्ही ते करू देणार नाही साहेब. ती वेळच येणार नाही की पुन्हा तुम्ही आमच्या गोरगरीब जनतेवर अशा पद्धतीने अन्याय कराल, अत्याचार कराल आणि कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांचे संसार असे रस्त्यावर आणाल. साहेब, शब्द आहे आणि शपथ आहे महादेवाची, ज्या क्षणी तुमची कारवाई थांबेल ना साहेब, त्या क्षणी आम्ही आमची कारवाई सुरू करू. आणि ही कारवाई साहेब एवढी मोठी कारवाई असेल ना की कोणता किती मोठा अधिकारी, किती राजकीय वरदहस्त असणारा अधिकारी जेव्हा आमच्या मायबाप जनतेकडे बघेल ना, तेव्हा त्याच्या मनात मालक असल्याची फिलिंग्स येणार नाही, त्याच्या मनात मालक असल्याची भावना निर्माण होणार नाही. त्याला नेहमी असं वाटेल की ही माझी जनता आहे आणि ही या जनतेचा मी नोकर आहे आणि या जनतेसाठी मी इथे बसलोय. साहेब, ती भावना आम्ही पुन्हा प्रस्थापित करू, कायदेशीर सनदशीर मार्गाने करू. आणि साहेब, अजून एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही या शहरात आलात, या शहरात जे काही करायचं होतं ते तुम्ही केलं, करत आहात आणि करत राहा साहेब. पण ज्या क्षणी तुमची कारवाई थांबेल ना साहेब, त्या क्षणी या बदलापूर शहरातली समस्त जनता रस्त्यावर उतरेल आणि त्याच्यानंतर सरकारला आम्ही तुमच्या विरोधात आणि तुम्ही जे काही आजपर्यंत या शहरात केलेलं आहे त्या सर्वांच्या बाबतीत एक मोठी कारवाई करायला लावू साहेब, आणि सरकार ती कारवाई निश्चित करेल. माझा विश्वास आहे आमच्या मुख्यमंत्र्यांवर, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवर, जे म्हणतात की आमची माय माय बहीण ती आमची लाडकी बहीण आहे. मला विश्वास आहे माझ्या सरकारवर की ज्या पद्धतीने तुम्ही लाडक्या बहिणींचा संसार उद्ध्वस्त केला ना साहेब, ज्या पद्धतीने त्यांना रस्त्यावर आणले ना साहेब, मला विश्वास आहे की सरकार सुद्धा या प्रकरणाची दखल घेईल आणि तुम्हाला या संदर्भात जाब विचारेल. साहेब, ज्या क्षणी कारवाई थांबेल त्या क्षणापासून काउंटडाऊन सुरू करायचं साहेब. जे जे आजपर्यंत झालं, जे जे नुकसान झालं, या सर्वांचा हिशोब होणार आणि प्रत्येक गोष्टीचा जाब जनता म्हणून आम्ही तुम्हाला, तुमच्या वरिष्ठांना आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विचारू साहेब. साहेब, मला माहित नाही की तुम्हाला मोठे मोठे अतिक्रमण कसे दिसत नाही, बिल्डर लॉबीने केलेले अतिक्रमण कसे दिसत नाही, या शहरातले मोठे मोठे नेते त्यांनी केलेले अतिक्रमण कसं दिसत नाही. पण साहेब, ज्या पद्धतीने तुमच्या डोळ्यात सर्वसामान्य माणूस खुपलाय ना साहेब, तसंच या सर्वसामान्य मराठी माणसाच्या आता सध्याच्या भावना अशा आहेत की तुम्ही या शहरातले सर्वात अप्रिय मुख्याधिकारी म्हणून ओळखले जाणार. साहेब, तुम्ही अधिकारी आहेत, आम्ही तुमच्या कारवाईच्या आडी आड येणार नाही, आम्ही तुम्हाला रोखणार नाही साहेब, आम्ही तुम्हाला अडवण्याची हिंमत करणार नाही. असं नाही की हिंमत नाहीये, पण साहेब आम्हाला ते करायचं नाहीये.
साहेब, आम्हाला आता एक गोष्ट करायची आहे, आम्हाला राज्य नाही तर देशभरात एक आदर्श निर्माण करायचा आहे की आज अशा बऱ्याच ठिकाणी कारवाई होतात ज्या ठिकाणी असे अधिकारी तुमच्यासारखे येतात जे काही दोन तीन वर्षासाठी या ठिकाणी येणार असतात, त्या ठिकाणी जनतेचे मालक होतात आणि जनता सर्वोच्च हे तत्वच नंतर सोडून दिलं जातं. साहेब, ही लढाई ना त्यासाठी असेल. ज्या क्षणी साहेब तुमची कारवाई थांबेल त्या क्षणीपासून बदलापूर शहरात क्रांतीची एक मशाल पेटेल आणि ही मशाल जेव्हा पेटेल ना साहेब, त्यावेळेस तुमच्यासारखे अनेक लोकांचे डोळे त्या मशालीने प्रकाशमान होतील आणि तुम्हाला तुमच्या चुका दिसतील. तुम्ही या जनतेची जाहीर माफी मागाल. पण साहेब, तेव्हा वेळ निघून गेलेली असेल. आम्ही तुम्हाला आता काही विचारणारच नाही, आम्ही तुमच्या वरिष्ठांना, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना विचारू साहेब. आणि या शहरात इतिहास आहे, जेव्हा बदलापूरकर एखादं आंदोलन हाती घेतात त्यावेळेस काय होतं तर त्याची म्हणजे अगदी दिल्लीपर्यंत चर्चा होते. साहेब, तुम्ही आज बदलापूर शहरात जी गोष्ट केली आहे ना, तुम्हाला वाटत असेल की एक राजकीय वरद असतंय, काही लोक आपलं समर्थन करतायत म्हणून आपण आपण काहीतरी मोठं केलं ना, आपल्याला आपलं कोणीही काही करू शकत नाही किंवा आपण केलेली चुकीची कृती याचा कोणीही विरोध करणार नाही. साहेब, या बदलापूर शहराची क्रांतिकारकांची वारसा असणारी भूमी आहे आणि तोच वारसा आमचा आहे. जिथे जिथे अन्याय झालाय, शोषण झालंय, पीड एखादा पीडित झालाय, त्याच्यासाठी उभं राहणे या या मातीचं संस्कार आहे साहेब. आणि आमचा वारसा आणि आमचे संस्कार आम्ही निश्चितपणे जोपासू आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला बदलापूरकर जनता काय करू शकते हे दाखवते. जय महाराष्ट्र.